ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. दिनविशेष पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. जागतिक, राष्ट्रीय, प्रादेशिक, महाराष्ट्र. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पातळीवर ख्रिसमस सणाच्या निमित्तानं शांतता, बंधुता आणि मानवतेचा संदेश देण्यात आला. आंतरराष्ट्रीय स्तरावर हवामान बदल, सहकार्य आणि जागतिक स्थैर्यावर चर्चा सुरू आहे. भारतात आज सुशान सुशासन दिन साजरा होत असून प्रशासनातील पारदर्शकता, विकास कामांना गती आणि डिजिटल सेवांवर भर देण्यात आलाय. देशभर पायाभूत सुविधा, शिक्षण आणि नागरिकी केंद्री धोरणाबाबत महत्त्वाचे निर्णय समोर येत आहेत. महाराष्ट्रात विकास प्रकल्पांचा आढावा, शेतकरी प्रश्नांवरील उपाययोजना, सामाजिक न्यायविषयक घडामोडी आणि राज्याच्या पायाभूत सुविधांवर लक्ष केंद्रित केलं जात आहे. जागतिक ते महाराष्ट्र पातळीवरील या दहा महत्त्वाच्या घडामोडी आजच्या दिवसाला विशेष ठरवतात. सोशल मीडिया संदेश. दिनबंधू न्यूज, सत्यशोधक आणि निर्भीड पत्रकारितेच्या विश्वासार्ह आवाज. ताज्या, अचूक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक हा नंबर सेव्ह करून ग्रुपमध्ये जोडा. ही बातमी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा आणि रोजच्या अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.